आम्ही या देशात जगत असताना तुमच्या मनावर भाव घेताव का नाही? खतं तुमच्या मनावर, औषधं तुमच्या मनावर, मोबाईल तुमच्या मनावर, चष्मा तुमच्या मनावर, चप्पल तुमच्या मनावर. मग काय तुमच्या बापानं पिकवला का आमचा माल तुम्ही दिल्लीत बसून भाव काढायला? तर चोदानं जी रॉ मटेरियल आहे खतासारखा भाग, ती तुमचं 400 तर 1400 केला आणि ज्वारी केल्या 3000 रुपये. ज्वारीला ही रॉ मटेरियल घालून ज्वारी बनवायची, ती रॉ मटेरियल चाललंय 3000 रुपये आणि ज्वारी बी 3000. कुणाला परवडणार आहे? कच्चा मालापासून उत्पादन केल्यावर त्याला भाव जास्त पाहिजे का? काहीच नाही. मी का मला ह्याच्या पुढलं एक बोलायचं आहे की बाबा या लोकांनी खरा देव कोण आहे हीच ओळखायला नाही. तुम्हाला पटतंय का बघा. मी काय सांगायला, करोनासारखी आपत्ती आली, सगळा हजारो कोटीचे व्यवसाय ठप, देश ठप राहिला. तसं जर फक्त आम्ही शेतकरी जर ठप राहिलो असतो, सकाळ सकाळी जर आम्ही गाईचं म्हशीचं दूध नाही काढल्यावर तुम्ही काय उत्पेत होतो चहाच्या जागी? हा, आणि आम्ही जर समजा भेंडी गवारी मिरची जर नाही तोडून आणल्यावर काय खात होतो तुम्ही? आणि तुमचे देव तर कुलप लावून होते, शिर्डी, विठ्ठल, बालाजी सगळं. आम्ही सकाळ सकाळी जाऊन आमच्या जीवाची पर्वा न करता, आम्हाला जीवाची भीती नाही का, तरी पण आम्ही दूध काढून आणलो, माळवे तोडून पोच केलो म्हणून खाल्लो तुम्ही. मग देव कोण आहे? शेतकरी शेतमजूर देव आहे का दगड देव आहे? इथं मोदी नाही, ती देव नाव माणूस म्हणायच्या लायकीचा नाही, एवढा लबाड बोलतोय राव. आजपर्यंतच्या इतिहासात मी इंदिरा गांधीच्या काळापासून आणीबाणी सुद्धा बघितला, ही कुकडे बिकडे मध्ये घातलेला, पण एवढा लबाड माणूस बघायला नाही. आता ही लोकांना काय वाटतं भाजपचा, मी अजून गडकरीच्या विरोधात एक शब्द बोलला नाही आणि अटलजीच्या एक शब्द आतापर्यंत बोलला नाही. जर कुणी ऐकलं असलं तर इथे कपडे काढतो, बुटांना मारायला चालू करा. काय एवढे लबाड असतंय का राव?
अंधभक्ताबद्दल काय बोलतात?
अंधभक्ताबद्दल काय बोलायची गरज आहे? ती कायम तशीच राहणार, कारण आयतं मिळालेलं असतंय. जेव्हा कष्ट करून खाल्लं त्याला कळतंय काय किंमत असते ती. आयते का?